हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? संडे स्पेशल हे चिकन बनवलं होतं. तर तिथून नंतर डीमार्ट आणि कुठे कुठे गेलो होतो. तर बघा, हे चिकन हळद मीठ टाकून बॉईल करायला ठेवलेलं धुवून चांगलं. नंतर कांदा, लसूण, टॅमॅटो, पुदिना, कोथिंबीर आणि खोबरं घेतलं होतं. खोबरं मी भाजून खिसून भरणीत भरून ठेवते, त्यामुळे ह्याच्यात नाही केलं, ते मी परत घेते. तर हे चिकन सुक्का आणि चिकन रस्सा वगैरे बनवला होता. आणि हे बघा, नंतर आम्ही बाहेर गेलो होतो. या जेवायला सगळे. कँडी बघा कशी झोपली आमची. <laughs> नंतर ना संध्याकाळी चार पाच वाजता हे घराचं मी केक बनवला होता घरामध्येच. हे दूध पावडर आहे, दही आहे आणि दोन वाटी गरा आहे आणि ड्रायफ्रूट. हे बघा, हे दूध पावडर आणि हे कोको पावडर आणि बेकिंग पावडर आणि इनो होता प्लेन. तर बघा कसं बनवते. अय्यगर स्टाईल आपला ते बेकरीचा भेटतो की नाही तसं आपण. आणि घरामध्ये आता जर केक केकचे असे व्हिडिओ येत आहेत की तुम्ही हा केक खाताय बघा कसं बनतोय काय, घरामध्ये हा बनवला आणि खाल्लेला किती मस्त. हा गरा घेतलेला मी आणि त्याच्यावरती दही टाकला आहे. आणि हे बघा, हे मिल्क पावडर, दूध पावडर होती आणि हे ड्रायफ्रूट मिक्स करून मिक्सीला. हे बघा, ह्याच्यावरती ड्रायफ्रूट टाकलेत मी. आता ह्याला हलवून घ्यायचं आहे, जरा ठेवायचं आहे का तर आपल्याला जे गरा असतो तो लगेच दूध हे करून घेतो आपजो, म्हणून जरा ठेवायचं आहे त्याला तसंच. आणि परत लागेल तसं दूध ह्याच्यामध्ये आणि दही जसं तुम्हाला हे हवं तसं टाकायचं आहे. एक वाटीला थोडं कमी तेल घेतलं होतं मी. हे बघा, खायचं तेल घ्यायचं आहे आणि साखर घेतलेली एक वाटी. नॉर्मल गोड बनतो, जसं तुम्हाला गोड हवं आहे तसं तुम्ही हे करू शकता. हे बघा, हे पूर्ण हे केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी बेकिंग पावडर टाकली होती आणि एका डायरेक्शनला ह्याला फिरवायचं आहे असं. हे बघा, बेकिंग पावडर आणि इनो टाकायचा आहे. तुम्ही खायचा सोडा पण टाकू शकता. हा प्लेन इनो घेतला होता मी, तर हे टाकलेला. एवढं मस्त असं सॉफ्ट असं हे बॅटर तयार झालं होतं ना. तर हे मी कढईमध्येच हे केलं होतं, तयार केलं होतं दुधाच्या पातेल्यामध्ये. माझ्यापाशी मोड आहेत पण ते मी त्याच्यामध्ये नव्हतं हे केलं, पातेल्यामध्येच करून दाखवलेलं. हे बघा, हे टाकलं ह्याच्यात करायला. एकात साधा आहे आणि एकात हा बघा कोको पावडर, चॉकलेट केक आहे हे बघा. तर दोन ह्याच्यात मी केले होते. हा बाजूने कसं बघा मस्त झाला आहे ब्राऊन आणि असं सुटला आहे पण बाजूने एकदम इझिली निघेल असं झालं आहे. हे बघा, टूथपिक पण आपल्याला स्वच्छ निघते आता ही.
एवढं छान झालं होतं ना, करून बघा. आणि ड्रायफ्रूट टाकले की नाही, ते मध्ये मध्ये दाताखाली येतात ना, इतकं सुंदर वाटतं ना. हे बघा, हे सुटलाय पूर्ण केक, हे झालेलं आहे. बनवून बघा किती सुंदर लागतंय. हे बघा किती सॉफ्ट पण बनलं आहे आणि जाळीदार. हा चॉकलेटवाला होता आणि हा साधावाला आहे ना, मस्त. नंतर थोडी शॉपिंग करायची होती. माझं ते खांदा दुखतोय ना, तर त्यासाठी तक्क्या म्हणजे पिलो उशी बघायला गेलेलो आम्ही. तर ती काय मला नाहीच व्यवस्थित भेटली, अजून भेटतेच मला उशी. <laughs> दोनच होते त्यांच्यापाशी. मग म्हटलं परत आपण आता नंतर बघू. इथे गेलो होतो आम्ही. पावसाचं वातावरण असल्यामुळं खूप असं सावलीसारखं नाही छान वाटतं असं जायला, पण गरमी खूप लागते. आपल्या इकडे पाऊस झाला की थंडी लागायला चालू होते, इथे पाऊस पडला की गरमी लागायला चालू होते. इथे मॉलमध्ये आलेलं होम सेंटरला. हे बघा ऑफर चालू आहेत आता इथे, पन्नास टक्के ऑफ अप टू. कोणत्या कोणत्या ह्याच्यावरतीच ऑफर चालू होत्या. बघेल तेव्हा इथे सगळं हे हेच सेम असतंच इथे. <laughs> सगळं ऑफरमध्ये थोडं थोडं जे होतं ते पन्नास टक्केमध्ये होतं, नंतर thirty percent twenty twenty percent असं होतं. गणपती बाप्पा बघा ब्लॅकमध्ये गोल्ड किती सुंदर वाटतंय ना. हे बघेल तेव्हा हे इथं असतंच. हे काय माहीत सेल होतं की नाही या लोकांचं. <laughs> होत असेल, परत ठेवत असतील दुसरं आणून, असं वाटतंय मला. आता मी जेव्हा बघेल तेव्हा ते इथंच असतं. हे किती सुंदर असतंय होम सेंटरमध्ये सगळं हे बघायसारखं, मस्त असतं. मी इथून भरपूर शॉपिंग केलेली होती. माझ्या जुन्या ब्लॉगमध्ये वर्षाला ब्युटिफुल हिंदी चॅनल आहे, त्याच्यावरती बघा. इथून भरपूर हे घेते घेत होते मी सामान. आणि उशी बघायला आलेलो तक्क्या, पण नाही भेटलं आम्हाला व्यवस्थित, त्याच्यामुळे गेलो परत. जसं डॉक्टरनी सांगितलं घ्यायला तसं नाही झालेला. खूपच फ्रोजन शोल्डर झाला आहे, म्हणजे खूपच दुखतोय शोल्डर माझा, त्याच्यामुळे. हे बघा मुलगा आणि मी गेलेलो होतो. कुणाकुणाला या शिडीवरून भीती वाटते अजून पण. <laughs> मला तर कधी कधी एवढी भीती वाटते ना ह्याच्यावरून जायला. नंतर आम्ही तिथून निघालो, थोडी शॉपिंग दुसरीकडे करायची होती, तर इथे मध्ये डीमार्ट दिसला तर तिथे मध्ये घुसलो. मग डीमार्टमध्ये थोडी शॉपिंग केली होती घरची.
हे बघा, तेलाचा डबा वगैरे फिनिश झाला होता आणि आता काही फेस्टिवल नसल्यामुळे तेलाचे डबे वगैरे घेऊन ठेवा, स्वस्त झालेले आहेत. हे बघा, हे डीमार्ट. गणपती वगैरे याला लागणारच आता आपल्याला तेलाचे डबे, त्यामुळे घेऊन ठेवा सर्वांनी. तेलाचे दर कमी झालेले आहेत. हे एवढं शॉपिंग केलेलं होतं मी. गार्लिक ब्रेड, दही, घीचा पाऊच, हा तेलाचा डबा, हे सगळं घेतलं होतं. ही कँडी बघा. कशी वाटली माझी डीमार्टची शॉपिंग नक्की सांगा. बाय.